नाही, आता बघा, मी बरेच दिवस त्याचा पाठपुरावा केला नाही. पूर्वी मी केंद्रात असल्यामुळे, मंत्री असल्यामुळे याचा पाठपुरावाच मी करत होतो. मी माझ्या मंत्रालयातला एक माणूसच त्याच्यासाठी लावून ठेवला होता आणि ह्याची प्रोसिजर आहे. खरं तर राज्य सरकारने विधिमंडळामध्ये एकदा ठराव केल्यानंतर तो ठराव केंद्राकडे सुपूर्द केल्यावर आजपर्यंत देशातल्या इतिहासामध्ये राज्य सरकारने सुचवलेलं नाव केंद्राने बदललेलं नाही. उशीर होतो ही गोष्ट सत्य आहे, पण केंद्राकडे ही गेल्यानंतर तुमच्या एव्हिएशन मिनिस्ट्रीमध्ये हा प्रस्ताव जातो. एव्हिएशन मिनिस्ट्रीच्या माध्यमातून होम मिनिस्ट्रीकडे जातो. होम मिनिस्ट्रीच्या माध्यमातून प्रधानमंत्र्यांचं कन्सल्ट लागते, त्याच्यासाठी प्रधानमंत्री कार्यालयात जातो. होम मिनिस्ट्रीमधून प्रधानमंत्र्यांच्या कार्यालयापर्यंत नेण्याचं काम मी अपॉइंट केलेल्या माझ्या मंत्रालयातल्या व्यक्तीने केलं. आता हे प्रधानमंत्री कार्यालयात आहे. मधल्या काळामध्ये आम्ही सगळे शिष्टमंडळ, राम नायडू जे एव्हिएशन मिनिस्टर आहेत, माझेही मित्र आहेत ते, आम्ही सगळे गेलो होतो. ही जी संघटना आहे, संघर्ष समिती, दिबा पाटलांच्या नावाने स्थापन झालेली, त्याचे सगळे सहकारी आणि आता आमचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण हे तेव्हा बांधकाम मंत्री होते, त्यांच्या उपस्थितीत आम्ही भेट घेतली होती. तेव्हा त्यांना मी सगळी माहिती दिली होती आणि माझ्या त्या मंत्रालयातल्या माणसाने जी माहिती मला आणून दिली होती की आता कुठे फाईल आहे, त्याचा आउटवर्ड नंबर काय आहे, ही सगळी माहिती त्यावेळेला राम नायडू यांना दिली होती. त्यांना सांगितलं होतं मुरलीधर मोहोळ आणि त्यांना दोघांना की तुम्ही तुमच्या मंत्रालयाच्या माध्यमातून याचा पाठपुरावा करून लवकरात लवकर प्रधानमंत्री कार्यालयातून कसं येईल याच्यासाठी प्रयत्न करा. त्यानंतर मधल्या काळामध्ये मागच्या महिन्यामध्ये सन्माननीय वनमंत्री गणेश नाईक साहेब यांच्या नेतृत्वात या सगळ्या समितीने आम्ही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांची वर्षा निवासस्थानी भेट घेतली होती. तेव्हा त्यांना निवेदन दिलं होतं. त्यांनी सांगितलं की मी सन्माननीय प्रधानमंत्र्यांशी संपर्क करून लवकरात लवकर ती फाईल येईल याच्यासाठी प्रयत्न करणार. सगळ्या भूमिपुत्रांची भावना अशीच आहे की पहिलं विमान टेक ऑफ करेल, लँडिंग करेल, त्यावेळा त्या नावाचा पुकारा व्हावा, अशा प्रकारची भावना सगळ्याच भूमिपुत्रांची आहे. आणि मला असं वाटतं की या सगळ्या प्रोसिजरमधून तावून सुलाखून सगळे भूमिपुत्रही निघालेले आहेत आणि राज्य सरकार, केंद्र सरकार दोन्ही सकारात्मक आहे. लवकरात लवकर ते नाव येईल असा विश्वास आहे.
KADU BOL वृत्तवाहिनी, सत्याचा कडवट आवाज.